महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून Devendra fadanvis यांचा शपथविधी पार पडला आहे आणि त्यासोबतच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार व एकनाथ शिंदे यांनी देखील शपथ घेतली आहे. आता सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे ते मंत्रिमंडळाच्या विस्ताराकडे. कोणत्या जिल्ह्यातून कुठल्या नेत्याला मंत्रिपदाची संधी मिळणार याकडं सर्वांचेच डोळे लागले आहेत. विशेषतः भाजपच्या मंत्रिमंडळाच्या यादीकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे, कारण शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांच्या तुलनेत भाजपला अधिक मंत्रिपदे मिळणार आहेत ही गोष्ट नक्की आहे. या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपची सर्व जिल्ह्यामध्ये कामगिरी चांगली राहिली आहे. त्यामुळे अनेक जिल्ह्यातील नेत्यांना भाजपच्या कोट्यातून मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा तेथील जनतेला आहे आणि याला कोल्हापूर जिल्हा देखील अपवाद नाही. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूण दहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी कोल्हापूर दक्षिण व इचलकरंजी या दोन विधानसभा मतदारसंघातून भाजपचे अधिकृत उमेदवार विजयी झाले आहेत. तर चंदगड विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले अपक्ष उमेदवार शिवाजी पाटील यांनी भाजपलाच आपला पाठिंबा दिला आहे. याशिवाय शाहूवाडी पन्हाळा व हातकणंगले या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचा सहयोगी पक्ष असणाऱ्या जनसुराज्य शक्ती पक्षाचे आमदार विजयी झाले आहेत आणि या दोन्ही आमदारांनी देखील भाजपलाच पाठिंबा दिला आहे. म्हणजेच कोल्हापूर जिल्ह्यातील एकूण दहा आमदारांपैकी पाच आमदारांचं संख्याबळ भाजपच्या पाठीशी आहे. त्यामुळे भाजपच्या कोट्यातून कोल्हापूर जिल्ह्याला किमान एक तरी मंत्रिपद मिळेल अशी येथील जनतेची अपेक्षा आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेतून तीन नावांची चर्चा समोर येत आहे. त्यातील पहिलं नाव आहे ते म्हणजे आमदार अमल महाडिक यांचं. अमल महाडिक हे कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत. त्यांनी काँग्रेसचे नेते सतेज उर्फ बंटी पाटील यांचे पुतणे आमदार ऋतुराज पाटील यांचा पराभव केला आहे. ऋतुराज पाटील यांचा पराभव करत काँग्रेसच्या ताब्यात असणारी ही सीट अमल महाडिक यांनी भाजपला मिळवून दिली आहे. यापूर्वी अमल महाडिक हे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातून प्रथम आमदार म्हणून निवडून आले होते. अमल महाडिक यांची आमदारकीची ही दुसरी टर्म आहे. त्यामुळे अमल महाडिक यांना या मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी चर्चा येथील जनतेमध्ये होत आहे. अमल महाडिक यांना मंत्रिपद मिळालं तर त्याचा थेट फायदा भाजपला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होऊ शकतो. याशिवाय कोल्हापूर जिल्हा परिषद व अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये देखील महाडिक यांना मंत्रिपद दिल्याचा फायदा भाजप पक्षाला होऊ शकतो. त्यामुळं अमल महाडिक यांच्या नावाची चर्चा या भागामध्ये जोरदार सुरू आहे. यानंतर चर्चेत असणारं दुसरं नाव आहे ते म्हणजे राहुल आवाडे यांचं.
राहुल आवाडे हे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आले आहेत. राहुल आवाडे हे माजी आमदार प्रकाश आवाडे यांचे चिरंजीव आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रकाश आवाडे हे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडून आले होते. भाजपची सत्ता नसताना देखील प्रकाश आवाडे यांनी भाजप पक्षाला आपला पाठिंबा दिला होता. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी अधिकृतरित्या भाजप पक्षामध्ये प्रवेश केला आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपने प्रकाश आवाडे यांचे चिरंजीव राहुल आवाडे यांना उमेदवारी दिली आणि या निवडणुकीमध्ये राहुल आवाडे चांगल्या मताधिक्याने विजयी देखील झाले. आता याआधी मी ज्यांचा उल्लेख केला ते अमल महाडिक यांची एक अडचण अशी आहे की अमल महाडिक यांचे चुलत बंधू धनंजय महाडिक हे भाजपचे राज्यसभेतील खासदार आहेत. महाडिक परिवारावरती घराणेशाहीचा आरोप नेहमीच या जिल्ह्यामध्ये होत असतो. त्यामुळे महाडिक परिवारातील व्यक्तीला वगळून जर एखाद्या दुसऱ्या चेहऱ्याला संधी द्यायचं पक्ष नेतृत्वानं ठरवलं तर यातून राहुल आवाडे यांना संधी मिळू शकते. राहुल आवाडे यांना जर मंत्रिपद मिळालं तर त्याचा फायदा नव्याने स्थापन झालेल्या इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपला होऊ शकतो. आता चर्चेत असणारं तिसरं नाव आहे ते नाव म्हणजे जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष विनय कोरे यांचं. विनय कोरे हे शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत. त्याचबरोबर शेजारच्या हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून विनय कोरे यांच्या जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार अशोकराव माने हे विजयी झाले आहेत. विनय कोरे यांचा जनसुराज्य शक्ती पक्ष हा भाजपचा सहयोगी पक्ष आहे. त्यामुळे भाजपने जर घटक पक्षांना मंत्रिपद द्यायचा निर्णय घेतला तर त्यातून विनय कोरे यांना मंत्रिपदाची संधी मिळू शकते. विनय कोरे हे सहकारातील एक जाणते नेते आहेत. विनय कोरे यांनी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात यापूर्वी मंत्री म्हणून कामकाज पाहिले आहे. विधिमंडळातील कामकाजाचा दीर्घ अनुभव विनय कोरे यांच्या पाठीशी आहे. विविध प्रश्नांची जाण असणारा नेता अशी विनय कोरे यांची ओळख आहे. त्यामुळे जर विनय कोरे यांना मंत्रिपद मिळाले तर त्याचा फायदा कोल्हापूर जिल्ह्याला तसेच त्यांच्या मतदारसंघाला होईल. या अपेक्षेमुळेच विनय कोरे यांना मंत्रिपद मिळावं अशी येथील जनतेची इच्छा आहे. भाजपच्या कोट्यातून कोल्हापूर जिल्ह्यातील या तीन नेत्यापैकी एका नेत्याला तरी मंत्रिपदाची अपेक्षा मिळेल अशी कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेची अपेक्षा आहे. मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातून कुठल्या नेत्याला मंत्रिपदाची संधी मिळू शकते यावर तुमचं जे काय मत आहे ते कमेंटद्वारे जरूर कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.